नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे वंदन. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक अतिशय शुभ धार्मिक उत्सव आहे, जो शैक्षणिक आणि आध्यात्मिक गुरूंचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुवारी 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा आणि वेदपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. अज्ञानाचा अंधार दूर करणाऱ्या आणि ज्ञानाचा प्रकाश टाकणाऱ्या आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. मनुष्यजातीला वेद शिकवणारे पहिले महर्षी वेदव्यास होते, ज्यांनी महाभारत, पुराणे, वेद यांचे संकलन केले. पहिल्या योग्याचे रूपांतर आदिगुरूत होण्याची पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. तो आदिगुरू दक्षिण दिशेला वळला आणि त्याने आपल्या सप्तशिष्यांना योगशास्त्राचे ज्ञान दिले. म्हणूनच तो दक्षिण मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. हीच ती दक्षिणायनातील पहिली पौर्णिमा. हीच ती गुरुपौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आदिगुरूंचा म्हणजेच ब्रह्मांडातल्या प्रथम गुरूचा जन्म झाला. त्यामुळे महर्षी वेदव्यास यांना आदिगुरूचा दर्जा प्राप्त झाला. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी वेदव्यास यांची पूजा केली जाते. मनुष्य हा आयुष्यभर एक विद्यार्थीच असतो. आपल्याला माहीतच आहे की आपले पहिले गुरु आपले आईवडील आहेत, कारण त्यांच्यामुळेच आज आपण एवढं सुंदर आयुष्य बघतोय. आईवडिलांना पहिला गुरु यामुळे म्हटलं जातं की त्यांनीच आपल्याला पहिल्यांदा अक्षरांची ओळख करून दिली. अबोल बालकाला त्यांनीच बोलायला शिकवले. आपल्या आयुष्यातला दुसरा गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. कुंभार जसा मातीला आकार देऊन त्याचे मडके बनवतो, त्याचप्रमाणे शिक्षक हा विद्यार्थ्याच्या आयुष्याला आकार देत असतो.
आध्यात्मिकदृष्ट्याही गुरुपौर्णिमेचे खूप महत्त्व आहे. या दिवशी अनेक ठिकाणी गुरूंचे प्रवचन असते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरूंना तुळशीचे पान, नारळ, फळे आणि फुलांनी वंदन केले जाते. शिष्य गुरूंच्या उपदेशांचे पालन करण्याचा संकल्प करतात. या दिवशी गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, आर्थिक मदत केली जाते. हे कार्य गुरूंच्या आशीर्वादाने केले जाते. जीवनाला आकार, आधार देणारा गुरु भारतीय संस्कृतीत ईश्वरापेक्षाही श्रेष्ठ आहे. असं म्हणतात की मातृऋण, पितृऋण, गुरुऋण कधीच फिटत नाही. गुरूंचे ऋण फेडणे अशक्य आहे, परंतु आपण गुरूंचे आभार मानू शकतो. गुरुपौर्णिमा ते करण्याचा दिवस आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.